अखिल भारतीय बैलगाडा संघटना त्याच्यामध्ये काही गोष्टी आता अशा होतात आहे किंवा निकालाचे विषय किंवा त्याचबरोबर अ, बैलगाडा मालकांचे विषय, अ, मैदानामध्ये चाललेले ज्या परिस्थिती आहेत त्याच्यावरती अंकुश ठेवण्यासाठी अ, त्याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे?
संघटना हवी. कसं झालंय की संघटना आहे, रजिस्टर झालेले आहे. आज संघटनेचं काम एक नंबर व्हायचे. आमचे आमचे ते संघटनेचे सरपंचच म्हणा ते की कुठे असेल तिथं जातात, करतात.
येस,
आज रोजी सुद्धा ते करतात, जिथं ते तटल तिथं ते करतात.
येस,
कार्यरत नाही तुमचं म्हणणं हे बरोबर आहे.
बरोबर.
ह्याला कारणीभूत आहेत आपले बैलगाडीवाले सगळे.
ओके.
काय की एखाद्या गोष्टीबद्दल आज ते आज आम्ही संघटनेची चर्चा करतो, निर्णय पहिल्यांदा बोला पहिल्यांदा बोलतात, परंतु ते सगळ्यांना विचारात घेऊन निर्णय घेतात. तो एकट्याचा त्यांचा निर्णय नसतो. ते सांगतात की बाबा इथं असंच आहे, इथं प्रवेश फी जात आहे किंवा इथं या इथं तुम्ही जाऊ नका, हे तुम्ही असं करू नका. हे बैलगाडीवाले लोक चुकीचंच करतात सगळं. मग तुम्हाला संघटना कशाला पाहिजे आहे सांगा मला तुम्ही.
पैसा पाहिजे,
आज रक्ताचं पाणी करायचं, पण मला सांगा की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेला प्रत्येकाच्या अडीअडचणी दूर करायच्या सगळ्या गोष्टी. आणि बैलगाडीवाल्याने संघटनेचा कुठला शब्द ऐकायचा नाही.
ऐकायचं.
काय संघटना कार्यरत ठेवून उपयोग आहे मला सांगा. आज तीस हजार रुपये बक्षीस तेवढं एक हजार रुपये प्रवेश फी घेतात. हं संघटना कार्यरत होती तेव्हा तीनशेच्या वर आम्ही त्याला प्रवेश फी घेऊन दिलेली नाही. संघटनेच्या टप्प्यात सगळे कार्यक्रम आम्ही लावलेले होते. परंतु काही लोक, ज्या लोकांची आता पोळी भाजत नाही, ज्या लोकांना डिमांड मिळत नाही, अशा लोकांनी गाड्या घालायच्या, बाकीची लोक उभे करायची आणि संघटनेत काहीतरी फुसफुस करायची आणि रोज मैदान झाले की संध्याकाळी बॉम्ब बॉम्ब करायची. ह्यो कार्यक्रम त्यांनी लावलेला, म्हणजे त्यांना नको आहे, कारण त्यांचं काय चालना आता, वशिलेबाजी चालना किंवा बाकीची काही गोष्टी नाही, कारण संघटनेचे नियम म्हणजे नियम.
बरोबर. नियम.
वशिला कोणाला संघटनेची गाडी असू दे चालणार नाही. ह्या गोष्टीसाठी संघटना थांबल्या. पण मी तुम्हाला आज रोजी सांगतो, मी तुम्हाला शब्द देतो, लवकरात लवकर संघटना ही कार्यरत राहणारच. आज मुंबईच्या संघटनेचं मी स्वागत करतो. आज एवढं सुंदर आणि संदीपभाईंनी एवढं एवढं टेक्निक बसवलंय, ते जवळजवळ आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवूनच ते सगळं करणार आहे आणि एवढे नियम आणि हे हार्ड करणार आहे. त्यामुळं संघटना कार्यरत होणार, परंतु थोडे दिवस अजून जरा जातील, काही विचार विनिमय चाललेत, होईल ते, त्याच्याबद्दल काही विषय नाही.
हं. हे तर झालं अ, संघटनेबद्दल. अ, कशी असणार आहे एकूण रचना, म्हणजे एक अ, तुम्ही जेव्हा बसाल तेव्हा काय एक्झॅक्ट मुद्दे, ठळक मुद्दे काय असणार आहे?
नाही, झळक मुद्दे काय आता सर्वांच्या समोर झालेले आहेत. प्रवेश फीची मर्यादा, प्रश्न असा आहे की ती आदत दुसा या संदर्भात चर्चा चालणार. हे तर ओपनचं मैदान आहे, ते आहे, ही पद्धत आता तुमच्या सगळ्यांच्या लोकांपुढे आहे.
येस.
यात काय बदल करण्यासारखं नाही. बदल एकच होईल की लॉबी टच गाडी बाद का पूर्ण गाडी गेल्यावर बाद ह्या एक दोन ह्याची चर्चा होईल.
लॉबी पूर्ण फोलमध्ये बघ ह्याच्यावर चर्चा होईल.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे काय की कितीही मोठं बक्षीस जर ठेवलं तर पाच हजाराच्या पुढं प्रवेश फी घ्यायची नाही.
नाही.
हे आमच्या संपूर्ण कमिटीचे अध्यक्ष शेवाळे आबांनी पहिले डिक्लेअर डिक्लेअर केलेलं आहे.
बरोबर.
हे त्याच्या पावलावर पाऊल ठेवून ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तेही करणार आहे.
त्या सगळ्या गोष्टी बरोबर.
असं नाही की कुठलं आम्ही संघटनेचं काय नियम काढून किंवा स्वतःचे नियम काय माथ्यावर मारणार, असं कुठलाही प्रकार होणार नाही.
बरोबर.
फक्त हे बैलगाडी क्षेत्र कायमस्वरूपी टिकावं, शेवटपर्यंत हे चालावं आणि ते गुन्ह्या गोविंदाने चालावं, यासाठी संघटनेचे आटोकाट प्रयत्न राहणार.
बरोबर. अ, तर अ, दादा तुम्ही अ, अ- अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्य अ, कराड तालुक्याचे तुम्ही अध्यक्ष आहेत, पण तुम्ही परखडपणे ह्या सगळ्या गोष्टीचं मत मांडलं त्याबद्दल तुमचे अ, मनापासून आभार. आणि क- खूप अ, म्हणजे गंभीर ह्या काय काय गोष्टी अशा आहेत की खूप गंभीर आहेत, त्या त्याला खूप सौम्यपणाने हाताळावं लागणार असा तुमचा मानस आहे आणि तो प्रयत्न तुम्ही सातत्याने करत राहता राहणार आहे. त्याच्याबद्दल अ, तुम्ही ह्या ह्या गोष्टी अख्ख्या महाराष्ट्राला सांगता त्यामुळे तुमच्या मनापासून आभार, धन्यवाद.